मला अजूनही अगदी स्पष्टपणे आठवत आहे, आमच्या लहानपणी आजी चुलीपुढे बसलेली असायची, आम्हाला समोर बसवलेलं असायचं आणि अगदी असं चुलीवर केलेलं गाडग्यामधील गरमागरम वाफाळलेलं माडगं ती आम्हाला वाढायची. हो, पण असं बोलमध्ये नाही, काही पितळीमध्ये, म्हणजे पितळेच्या खोलगट ताटामध्ये. पूर्वीच्या काही पावसाळ्यामध्ये, हिवाळ्यामध्ये हे अशा प्रकारचं माडगं आठवड्यातून दोन तीन वेळा तरी हमखास घरोघरी व्हायचं. रात्री झोपताना हे गरमागरम वाफाळलेलं माडगं प्यायलं आणि झोपलं ना की सकाळपर्यंत सर्दी, खोकला, थंडी, ताप, अंगातील कणकण हे कुठल्या कुठे पळून जाईल. इतकं औषधी असतं हे माडगं, एक प्रकारचा काढाच म्हणा ना. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. गरमागरम वाफाळलेलं बहुगुणी आजीच्या बटव्यातील कुळथाचं म्हणजेच हुलग्याचं माडगं, आजीची एक आठवण. माडगं करण्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक वाटी म्हणजे साधारणपणे दीडशे ग्रॅम इतके कुळीथ म्हणजेच हुलगे घ्यायचेत आणि हे हुलगे आपल्याला निवडून साफ करून स्वच्छ करून तर घ्यायचेच आहेत, शिवाय एखाद्या ओल्या कापडानं ते आपल्याला पुसूनही घ्यायचे. जर तुम्हाला कुळीथ धुवून घ्यायचे असेल तर तुम्ही धुवूनही घेऊ शकता आणि नंतर मग ते कडकडीत उन्हामध्ये सुकू देखील शकता. आज आपण डायरेक्ट हुलग्यांपासून माडगं करणार नाही आहोत, तर आपण माडग्याचं प्रीमिक्स आधी तयार करणार आहोत. तेच कसं करायचं आणि त्यासाठी काय काय साहित्य लागतं ते प्रथम आपण पाहूया. हे पहा, माडग्याच्या प्रीमिक्ससाठी आपण एक वाटी म्हणजे साधारण दीडशे ग्रॅम इतके कुळीथ तर घेतलेच आहेत. या व्यतिरिक्त आपल्याला वीस ग्रॅम सुंठ, वीस काळी मिरी, वीस लवंग, एक इंच दालचिनीचा तुकडा, दोन हिरवी वेलची, एक चमचा जिरा आणि एक चमचा बडीशेपही घ्यायची आहे. यामुळे आपल्याला माडगं बाधणार नाही. आता गॅसवर एक जाडबुडाचा लोखंडी तवा गरम करण्यासाठी ठेवायचा आहे आणि या तव्यामध्ये आपल्याला हे कुळीथ घालायचे आहेत आणि पहिला एक मिनिट आपल्याला हे कुळीथ मोठ्या आचेवर भाजायचे आहेत आणि नंतर मात्र मंद आचेवर हे कुळीथ आपल्याला रंग बदलेपर्यंत एकसारखे हलवत राहायचे आहेत. पूर्वीच्या काळी कुळीथ भाजून जात्यावर भरडून सुपामध्ये पाखडून घेतले जात असे, परंतु आता घरोघरी मिक्सर झाले, त्यामुळे एवढं काही करण्याची गरज नाही आहे. हे पहा, आपल्या हुलग्यांचा रंग बदलू लागलाय, म्हणजे ते अर्धवट भाजत आलेत. आता यामध्ये आपण घेतलेले सगळे गरम मसाले घालायचे आणि इथून पुढील दोन मिनिटं हे सगळे जिन्नस आपल्याला मंद आचेवरच एकसारखे भाजत राहायचे. पारंपरिक माडगं करण्याच्या पद्धतीमध्ये फक्त कुळिथाचं प्लेन पीठ तयार करतात, एवढे सगळे जिन्नस त्यावेळी त्यामध्ये घालत नाही, परंतु आपल्याला लगेचच मनात येईल त्यावेळी पटकन माडगं तयार करता यावं म्हणून आत्ताच आपण या हुलग्यांमध्ये सगळे जिन्नस वापरतोय, म्हणजे आपलं प्रीमिक्स तयार होईल. हे पहा, एक दोन मिनिटं एकसारखे भाजल्यानंतर या सगळ्या जिन्नसांचा दरवळ पसरलाय आणि रंगही बदललाय. याचा अर्थ आपले सगळे जिन्नस अगदी व्यवस्थित भाजले गेलेले आहेत. आता आपल्याला हे एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. सगळे जिन्नस ताटामध्ये काढून घेतल्यानंतर ते पसरून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर मिक्सरच्या छोट्या चटणीच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सगळे जिन्नस घालायचे आहेत आणि याची आपल्याला शक्य असेल तेवढी बारीक पावडर तयार करायची आहे. आपण सगळे जिन्नस अगदी खमंग खरपूस भाजून घेतले होते, पूर्णपणे थंड करून घेतले होते, त्यामुळे अगदी दोनच मिनिटात याची पावडर तयार झाली आहे. हे पहा, अगदी गव्हाच्या पिठासारखं आपल्याला हे पीठ करायचं नाही आहे, थोडंसं भाकरीच्या पिठासारखं खरखरीतच बारीक करायचं आहे. आता हे पीठ आपल्याला बारीक छिद्रांच्या चाळणीच्या साहाय्यानं चाळून घ्यायचे, पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आपलं माडग्याचं प्रीमिक्स तयार झालंय. हे प्रीमिक्स आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचे.
पूर्णपणे थंड झाल्यानंतर एखाद्या हवाबंद डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला जेव्हा मनात येईल तेव्हा त्यापासून माडगं तयार करता येईल. आपलं माडगं जास्तीत जास्त स्वादिष्ट, पौष्टिक आणि पाचक व्हावं म्हणून आपण यामध्ये हे सगळे जिन्नस वापरलेत. तुम्हाला जर प्लेन पिठाचं माडगं करायचं असेल तर तसंही तुम्ही करू शकता. आता आपण लगेचच यापासून माडगं तयार करायला घेऊया. त्यासाठी हे पहा, इथे आपल्याला एक मातीचं गाडगं घ्यायचं आहे. हे गाडगं स्वयंपाकाचंच गाडगं आहे, हे तयारच केलेलं असतं. तरीसुद्धा मार्केटमधून आणल्यानंतर हे पहा, या गाडग्यामध्ये आपल्याला गाडगं भरून पाणी ठेवायचं आणि खळखळ खळखळ उकळू द्यायचं आणि उकळल्यानंतर पाणी आपल्याला फेकून द्यायचं आहे आणि हे गाडगं आपल्याला गॅसवर गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. जोपर्यंत गाडगं गरम होतंय तोपर्यंत हे पहा, एका वाटीमध्ये आपल्याला चार चमचे माडग्याचं प्रीमिक्स घ्यायचे, पाण्यामध्ये ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे, म्हणजे प्रत्यक्ष माडगं करताना गुठळ्या होणार नाहीत. खरं तर पारंपरिक पद्धतीमध्ये पाण्याची फोडणी उकळल्यानंतर हळूहळू हे पीठ घातलं जातं आणि ढवळलं जातं, परंतु तशा गुठळ्या होण्याची शक्यता असते म्हणून आपण हे पाण्यामध्ये मिक्स करून घेतोय. आपलं गाडगं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये साजूक तूप घालायचं आहे. साजूक तूप चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं तडतडलं की चार पाच लसणाच्या पाकळ्या हातानंच खोडून घालायच्यात आणि एक मिरची देखील हातानंच खोडून घालायची आहे. समजा तुम्ही आपण पाहिलेल्या पद्धतीप्रमाणे प्रीमिक्स तयार नाही केलं, तुमच्याकडे प्लेन हुलग्याचं पीठ आहे, तर यावेळी तुम्ही आपण जे प्रीमिक्समध्ये गरम मसाले वापरलेत ना ते आत्ता फोडणीमध्ये वापरायचे. चांगली कडकडीत फोडणी बसल्यानंतर या गाडग्यामध्ये आपल्याला तीन वाट्या पाणी घालायचे. चवीप्रमाणे मीठ घालायचे, मीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. गॅसची फ्लेम मोठी करायची आणि या गाडग्यावर आपल्याला आता उकळी येईपर्यंत झाकण ठेवायचं आहे. पूर्वीच्या काळी हे माडगं चुलीवरच केलं जाई, परंतु आता आपल्याकडे चूल तर नाही आहे, परंतु गाडगं तर आहे. ही मातीची चव जर या माडग्यामध्ये उतरली ना तर माडगं एकदम फंटॅस्टिक लागतं. हे पहा, झाकण ठेवल्यामुळे अगदी तीन चार मिनिटांमध्येच पाण्याला खळखळून उकळी आलेली आहे. आता गॅसची फ्लेम आपल्याला बारीक करायची आहे आणि आपण जे वाटीमध्ये मिश्रण तयार करून ठेवलं आहे ना ते मिश्रण हळूहळू आपल्याला वाटीच्या साहाय्यानं यामध्ये घालायचं आहे आणि चमच्याच्या साहाय्यानं व्यवस्थित मिक्स करत राहायचं आहे. हो, परंतु मिक्स करताना आपल्याला गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. हे पहा, दोन तीन मिनिटातच आपल्या मिश्रणाला अगदी खळखळून उकळी आली आहे. खळखळून उकळी आली तरीसुद्धा आपल्याला हे मिश्रण चमच्याच्या साहाय्यानं आणखी दोन तीन मिनिटं असंच एकसारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे ते थोडंसं घट्ट होईल. हे पहा, दोन तीन मिनिटानंतर आपलं माडगं पहिल्यापेक्षा घट्ट झालेलं आहे. थोडंसं कोमट झाल्यावर ते आणखी घट्ट होणार आहे, म्हणून आत्ता इतपतच पुरेसं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीरसुद्धा घालायची आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये दोन चमचे बारीक चिरलेला गूळही घालू शकता, त्यामुळे सुद्धा खूप छान चव येते. आपलं गरमागरम वाफाळलेलं पारंपरिक पद्धतीचं माडगं तयार झालेलं आहे. आता हे माडगं आपण सर्व करूया. माडगं सर्व केल्यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार फ्रेश कोथिंबीर आणि साजूक तुपाची धार सोडायची आहे. हे पहा, आपलं माडगं खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही आहे, तरी ते अजून गरमागरम आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर आणखीन थोडंसं घट्ट होणार आहे, म्हणजे बासुंदीची कशी कन्सिस्टन्सी असते तशी आपली या माडग्याची असायला हवी. आणि रंग पण पहा, जसा मूळ हुलग्यांचा रंग असतो ना तसा रंग आला आहे. आपण आज कुळथाचं म्हणजे हुलग्याचं माडगं केलं आहे, परंतु हे माडगं कुळथाचं आणि हुलग्याचंच केलं जातं असं काही नाही. ज्वारीचं, बाजरीचं, नाचणीचंही केलं जातं किंवा मग मिक्स कडधान्य, मिक्स डाळी यांचंसुद्धा केलं जातं.
कुळीथ गुणांनी उष्ण असतात म्हणून शक्यतो हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये कुळथाचं म्हणजे हुलग्याचं माडगं केलं जातं, बाजरीचंही केलं जातं. नाचणी थंड असल्यामुळे उन्हाळ्यात नाचणीचं माडगं केलं जातं. थोडक्यात काय, ऋतुमानाप्रमाणे हे माडगं तयार केलं जातं. आणि आपण आज प्लेन माडगं तयार केलं आहे, परंतु माडगं करताना त्यामध्ये धान्यांच्या कण्या देखील घातल्या जातात. म्हणजे सर्दी, खोकला, थंडी, ताप या व्हायरल इन्फेक्शनवर तर हे माडगं रामबाण उपाय आहेच आहे. परंतु असं म्हणतात की मूळव्याध, कावीळ, आम्लपित्त, बद्धकोष्ठता आणि मूतखडा यावर देखील हे माडगं खूप प्रभावी आहे. आपण आज प्रीमिक्स तयार करून माडगं तयार केलं आहे, परंतु तुम्ही ऐनवेळी देखील कोणत्याही पिठाचं माडगं तयार करू शकता. तिखटाचं, मसाल्यांचं प्रमाण आणि कन्सिस्टन्सी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. अगदी जिरं, लसूण, मिरची या बेसिक फोडणीचं माडगं देखील तितकंच पौष्टिक आणि तितकंच स्वादिष्ट लागतं. अगदी चूल नसली म्हणून काय झालं, गॅसवर करा, गाडगं नसेल तर पातेल्यात करा आणि स्मोक द्या, म्हणजे अगदी चुलीवर गाडग्यामध्ये केल्याची चव येईल. मग तुम्ही सुद्धा या हिवाळ्यातील कडाक्याच्या थंडीमध्ये अशा प्रकारे गरमागरम वाफाळलेलं, अनेक आजारांवर प्रभावी असलेलं हे कुळथाचं म्हणजेच हुलग्याच्या पिठाचं माडगं एकदा तरी करून पहा व कसं झालं ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.